विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भूगोलमधील भारताच्या आणि ब्राझीलच्या नकाशातील महत्त्वाच्या जागा, ज्या की तुम्हाला 2025च्या बोर्डात नक्कीच दिसणार. आणि मी सर्व जागा जवळपास घेतल्या आहेत, भारतातील आणि ब्राझीलमधील दोन्हीमधील मी घेतलेले आहेत दोन्ही नकाशे. तर प्लीज व्हिडिओला पूर्ण पहा. आणि नकाशा असा लिहित असतोय, अशा प्रकारे मांडणी करायची असती, पण मी दुसरा एक नकाशा दिला आहे.